नमस्कार. विधानसभा निवडणूक चर्चा या कार्यक्रमामध्ये माळशिरस विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत, स्थानिक परिस्थिती कशी आहे, कोणाला पोषक वातावरण आहे आणि एकूणच भाजपबद्दल मतदारांना काय वाटतं आहे, त्यानंतर इथं असलेल्या शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्यांच्याबद्दल काय वाटतं आहे, या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे राहणार आहेत, या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत खुडूस गावचे सुपुत्र, माळशिरसचे भूमिपुत्र वैजनाथ ठवरे सर आहेत. त्यांचं या चर्चेमध्ये मी स्वागत करतो.
नमस्कार सर.
नमस्कार. तर चर्चेला आपण थेट सुरुवात करूया. ही निवडणूक जी आहे ती एक वेगळी निवडणूक आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे फूट झालेले आहे आणि या पक्षफुटीच्या याच्यावरती ही एक ऐतिहासिक निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये तुम्हाला माळशिरस विधानसभा निवडणुकीमध्ये जे मुद्दे स्थानिक मतदारांना कुठले महत्त्वाचे वाटत आहेत?
सर, महत्त्वाचं म्हणजे माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये आरक्षणाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा धन माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा धनगर बहुल मतदारसंघ म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रात गणला जातो आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत सर.
अच्छा.
आणि ह्या दोन प्रश्न या दोन समा समाजाच्या आरक्षणावरती आरक्षणाचा मोठ्या प्रमाणात प परिणाम ह्या सदर निवडणुकीमध्ये सर तुम्हाला दिसून येईल सर.
<clears throat> ह्या विषयाच्याच अनुषंगानं मला असा प्रश्न विचारायचा, आपण बघितलं असेल या मतदारसंघामध्ये रामोशी समाजाची पत्रकार परिषद, मराठा समाजाची पत्रकार परिषद घेऊन जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात आणि भाजपचे उमेदवार आहेत त्यांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. जे जातीपातीचं राजकारण जे आहे ते सुरू आहे, या जातीपातीच्या राजकारणाबाबत तुम्हाला काय बोलायचं?
सर, निश्चितपणे सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये गेल्या साडेसात वर्षापासून म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि त्यानंतर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस म्हणजे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये भाजपाची सत्ता आहे आणि ह्या भाजपाच्या सत्ता कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः जातीपातीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला कारणीभूत आहे म्हणजे भाजपाचं महाराष्ट्रातलं शीर्ष नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब. सदर देवेंद्र फडणवीस साहेब या व्यक्तीनं महाराष्ट्रामधील प्रत्येक समाजाला त्या ठिकाणी फसवण्याची भूमिका घेतली आणि फसवण्याची भूमिका घेतल्यामुळं आज भाजपाचा जो भाजप पक्ष आहे हा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठंतरी रसातळाला जाताना दिसत आहे सर. ते त्याचं कारण म्हणजे सर, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदामध्ये बारामती या ठिकाणी धनगर समाजाचा त्या ठिकाणी मोठा आरक्षणाचा लढा उभा उभारला गेला होता आणि आमचे सोळा बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि उपोषणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी उपोषण सोडत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं त्या ठिकाणी सांगितलं, त्याचा मोठा गवगवा केला आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील धनगर समाजाने त्यांना भरभरून मतं दिली आणि सत्ता दिली आणि सत्तेत आल्यानंतर सदर व्यक्ती विधानसभेमध्ये वेगवेगळ्या भाषणांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या स्टेज स्टेजवरती सदर व्यक्ती बऱ्याच वेळा म्हटली की मला धनगर समाजानं सत्तेमध्ये बसवलेलं आहे, मी त्यांना न्याय देणार.
सत्ता दिली.
पण त्या त्या व्यक्तींनी कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी न्याय दिला नाही. दोन हजार एकोणीसच्याच आसपास उत्तमराव जानकर साहेबांनी अखेरचा लढा आरक्षणाचा त्या ठिकाणी उभा केला, महाराष्ट्रभर दौरे केले आणि त्यांचा लढा, त्यांचा मोर्चा हा मुंबईला गेल्यानंतर त्या ठिकाणी सानपाडा येत या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी मोर्चा अडवला. त्या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील, राम शिंदे हे स्वतः आले आणि त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली की जे आदिवासींना ते धनगरांना, म्हणजे वीस हजार कोटीचा निधी तुम्हाला देऊ, पण सर त्यातला वीस रुपये पण आम्हाला त्या ठिकाणी मिळाले नाही सर.
बरं बरं
त्यामुळं हा एक मुद्दा आरक्षणाचा
ठीक आहे. योजना आणि आरक्षण ह्या विषयावरती फसवणूक झालेली आहे.
हां मोठ्या प्रमाणावरती सर धनगर समाजाची फसवणूक नाही, मराठा समाजाची पण त्यांनी फसवणूक केली. मराठा समाजाला पण हां सर्व समाज आरक्षणाच्या मुद्द्यावरती सर्व समाजाला फसवलं.
ठीक आहे, सर्वच समाजाला फसवलं आरक्षण विषयावरून.
त्याचबरोबर आरक्षणाच्या मुद्द्यावरूनच ओबीसी आणि मराठा हा वाद करण्याचा वाद करण्या निर्माण करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून झाला. त्याचबरोबर आदिवासी आणि धनगर समाज यांच्यामध्ये पण त्या ठिकाणी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न स चालू सरकारनं त्या ठिकाणी केला.
यामध्ये या निवडणुकीत दोन भाग महत्त्वाचे दिसत आहेत. एका एका बाजूला आपण बघू शकता की योजना जाहीर झालेल्या आहेत निवडणुकीच्या. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर बऱ्याच योजना, लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, बऱ्याच योजना शेतकऱ्यांसाठी पण काही योजना जाहीर झालेल्या आहेत. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघताय की महागाई मोठ्या प्रमाणावरती वाढते, यावर काय वाटतं तुम्हाला?
सर निश्चितपणे सांगायचं झालं तर आता सर्वात मोठी लाडकी बहीण योजना, सदर योजना सर राबवत असताना बऱ्याच विकासाचा निधी चालू सरकारनं अडवला आणि त्या माध्यमातून तो निधी हा लाडक्या बहिणी योजनेला दिला. पण लाडक्या बहिणी योजना सुरू करत असताना त्यांनी काय केलं, महागाई मोठ्या प्रमाणात वाढवली सर. आज लाडकी बहीण योजना चालू केली, दीड हजार रुपये दिले, पण सर्वसामान्य कुटुंबांना चार हजार रुपये घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी घेतली. कारण बा पंधराशे रुपये तेलाचा डबा सर बावीसशे रुपयाला केला, साखरेचा दर मागला, डाळींचा दर वा मागले, म्हणजे सगळे दर तुम्ही विचारात विचारात घेतले तर महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आणि त्या अनुषंगानं हे सरकार महागाई था थांबवण्यात, बे बेरोजगारी रोखण्यात हे अपयशी पूर्णपणे ठरलेले दिसून येईल समोर.
अच्छा. इथं तसा हा मतदारसंघ फार मोठा आहे. सातपुते आणि जानकर यांच्यात थेट लढत होती. एक कळीचा मुद्दा आहे या भागातला, एम आय डी सीचा, रोजगार निर्मितीचा. काय वाटतं, एवढे वर्ष झालं इथं खरं तरी एम आय डी सी व्हायला पाहिजे होती.
सर निश्चितपणे या मुद्द्यावरती मी बोलू शकेन, कारण मा माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातले तरुण हे सुशिक्षित आहेत, पदवीधर तरुण आहेत, पण या तरुणांना नोकरी मिळत नाही आहे आणि नोकरी मिळत नसल्यामुळं सदर तरुण हे पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जातात आणि वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी नोकरी मिळवतात. पण आज सर महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळणं अवघड झालं आहे, कारण महाराष्ट्रातले मोठमोठे उद्योग, वेदांता फॉक्सकॉन असेल, तुम्हाला टाटा एअरबससारखे मोठे मोठे प्रोजेक्ट असतील, हे प्रोजेक्ट तुम्हाला महाराष्ट्राबाहेर म्हणजे गुजरातसारख्या राज्यात त्या ठिकाणी गेलेले दिसून येतील. म्हणजे या ठिकाणी आमच्यासारख्या तरुणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की सर, भाजपाला भाजप महायुतीला मतदान करायचं म्हणजे गुजरातचा विकास करण्यासाठी मतदान करायचं का? हा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि भाजपला प्रश्न मतदान का करावं असे अनेक प्रश्न माझ्याकडं माझ्यासारख्या तरुणाच्या मध्ये निर्माण झालेत. कारण धनगर समाजाला आरक्षण दिलं म्हणून त्या ठिकाणी त्यांना मतदान करावं, मराठा समाजाला आरक्षण दिलं म्हणून त्यांना मतदान करावं का, शेत शेतमालाला भाव नाही म्हणून मतदान करावं, महागाई वाढली म्हणून मतदान करावं का, बेरोजगारी वाढली म्हणून मतदान करावं, आणि मुळात म्हणजे भ्र भ्रष्टाचारी लोकांना त्या ठिकाणी त्यांनी बरोबर घेतलं म्हणून त्या ठिकाणी मतदान करावं, असे अनेक प्रश्न सर आमच्यासारख्या तरुणांच्या मनामध्ये निर्माण झालेले दिसतात सर.
<clears throat> खरं तर दोन पारंपरिक विरोधी गट, एक जानकर गट आणि दुसरा मोहिते पाटील गट, सातत्याने जवळपास तीस पस्तीस वर्षाचा हा संघर्ष आहे. हे एकत्र येणं मतदारांना रुचलं आहे का? या मतदारसंघात त्यांनी एकत्र येणं योग्य आहे का? आणि आपले मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
सर, निश्चितपणे मोहिते पाटील गट आणि उत्तमराव जानकर साहेब चेअरमन यांनी जो निर्णय एकत्र येण्याचा घेतला तो अतिशय योग्य निर्णय आहे आणि तो आमच्यासारख्या तरुणांना आणि माळशिरस तालुक्यात प्रत्येक मतदाराला तो पटलेला मुद्दा आहे. कारण सर, ह्या दोघांच्या संघर्षामध्ये तालुक्याच्या विकासाकडे दुर्लक्ष होत होतं आणि कुठं तर बाहेरचे लोक येऊन या ठिकाणी तालुक्यावरती राज्य करण्याचा प्रयत्न करत होते. तालुक्यावरती आमदारकी बाहेरच्याच जिल्ह्यातली, खासदार देखील आमचा बाहेरच्या जिल्ह्यातला होता. म्हणजे कुठं तरी स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळण्याऐवजी ह्या बाहेरच्या लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न होत होता आणि ह्या दोघांच्या संघर्षामध्ये जो काय तालुक्याचा विकास थांबला होता हा निश्चितपणे दोघं एकत्र आल्यामुळे यापुढं निश्चितपणे तालुक्याचा विकास चांगल्या पद्धतीने होईल सर.
मोठ्या प्रमाणावरती जाहिरात केली जाते, विकास कामं केली, रस्त्याचे असतील, दिव्याची सोय असेल किंवा अनेक आरोग्यदूत म्हणून काही लोकांना या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा पुरवल्या, असे देखील मोठ्या प्रमाणावरती भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्याकडनं जाहिरात केली जाते.
सर, निश्चितपणे त्या मुद्द्यावरती भाजपाची ही स्ट्रॅटर्जी आहे. भाजपा दोन हजार चौदा साली सत्तेत येत असताना त्यांनी सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला आणि सोशल मीडियाच्या जीवावरतीच भाजप सत्तेत आला. आणि तशाच पद्धतीनं सदरचे जे काही उमेदवार आहेत राम सातपुते यांनी पण कामापेक्षा गवगवा जास्त केला, काम कमी आणि जाहिरातबाजी जास्त, आणि या पद्धतीनं कुठंतरी गवगवा करून त्या ठिकाणी सर मतं मिळत नसतात. मतं मिळवण्यासाठी स्थानिक लेवलला थांबून त्या ठिकाणी काम करावं लागतं. सर, आमचा आमदार हा जिल्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये खासदारकीला उभा राहिला आणि खासदारकीला उभा राहिल्यानंतर सदर व्यक्ती त्या ठिकाणी पराजित झाली. पराजित झाल्यानंतर सदर व्यक्ती सहा महिने तालुक्यात सर फिरकली नाही. आपण बऱ्याच लोकांना जरी विचारलं ना सर, तर तुम्हाला त्यांचा फोन not reachable होता हे तुमच्या लक्षात येईल सर. आणि आरोग्यदूत म्हणणं सर, ब पुण्यासारख्या ठिकाणी ऑपरेशन करत असताना किंवा एखाद्याला त्या ठिकाणी आरोग्य सुविधा पुरवत असताना मोठमोठ्या ट्रस्टच्या माध्यमातून, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी उपलब्ध होतो.
आणि अशा कामाची सर जाहिरातबाजी करायची नसते, कारण ते तुमचं आरोग्याचं काम करणं म्हणजे पुण्याचं काम असतं, ते जाहिरातबाजीचं काम नाही सर. पण त्या ठिकाणी कुठंतरी स्वतःला स्वतः दूर आरोग्यदूत म्हणून घेणं हे पण चुकीचं सर दिसून येते. कारण लोकांनी तुम्हाला आरोग्यदूत म्हणलं पाहिजे, जनतेने तुम्हाला आरोग्यदूत म्हणून स्वीकारलं पाहिजे. कुठंतरी एक ऑपरेशन करायचं आणि ते जाहिरातबाजी करून त्याचा गवगवा करत बसणं हे काय सर बरोबर नाही. आणि हा मुद्दा देखील जनतेला पटलेला नाही आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीचं त्या ठिकाणी ऑपरेशन करता आणि तुम्ही त्याचं ऑपरेशन करून त्या ठिकाणी आरोग्यदूत म्हणून त्या ठिकाणी मिरवता, हे त्या व्यक्तीला दुःख वेदना देणारं सर आहे. त्यामुळं हा मुद्दा काय फारसा काय एवढा महत्त्वाचा नाही आहे सर.
<clears throat> तालुक्यात एक कळीचा मुद्दा दुसरा आहे, हे दोनच आहेत. तसे आता शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये दुधाचा आणि मक्याचा एक दराच्या बाबतीतला विषय आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय जो आहे तो मलिदा गँग म्हणून एक मोठ्या प्रमाणावरती बोललं जातं, कमिशन एजंट. तर या दोन मुद्द्याचं काय वाटतं?
निश्चितपणे सर मी सांगू शकेन, जे सत्ताधारी आमदार आहेत हे एक सत्ताधारी आमदार ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून या ठिकाणी आले, परजिल्ह्यातनं आले आणि परजिल्ह्यातनं आल्यानंतर मोहिते पाटलाच्या मदतीनं या ठिकाणी ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर मोहिते पाटलांचे उपकार पण ते विसरले. त्याचबरोबर ऊसतोड कामगाराच्या मुलाचा पाच वर्षात पन्नास लाखाचा बंगला होतो सर, हे आमच्यासारख्या लोकांना पटणारा विषय नाही आहे. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी कुठंतरी मलिदा खाल्ल्यामुळंच किंवा मलिदा गँगच्या माध्यमातून चार रुपये कमवल्यामुळंच सदर व्यक्ती त्या ठिकाणी स्वतःचा एवढा मोठा बंगला बांधू शकले. सदर व्यक्तीनं फक्त स्वतःचा विकास केला, जनतेचा सर विकास केला नाही. कारण जर विकास केला असता तर माळशिरसच्या वरच्या भागामध्ये सर एम I D सीची सर आवश्यकता आहे, कारण कारण तो माळशिरसचा वरचा पट्टा आमचा ड्राय भाग म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. आणि या ठिकाणी जर एखादी एम I D C एखादा उद्योग जर आला असता तर त्या भागातले जे तरुण पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी रंगकाम करायला किंवा कुठेतरी कंपनीमध्ये हेल्पर म्हणून काम करायला हे रोजगारासाठी जातात, हे तरुण या ठिकाणी थांबले असते.
शेवटचाच मुद्दा घेतो आणि चर्चेला विराम देतो. या ठिकाणी <clears throat> विधानसभेमध्ये एक लाखाच्या फरकाने उत्तमराव जानकर निवडून येतील असा दावा मोहिते पाटील गटाने केलेला आहे. या दाव्यात काय तुम्हाला तथ्य वाटतं का?
सर निश्चितपणे मोहिते पाटील गटाने जो दावा केला आहे तो दावा स्वतः बाळदादांनी केलेला आहे. आणि मी निश्चितपणे सांगू शकेन की सर उत्तमराव जानकर साहेब चेअरमन हे एक लाखपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील. कारण महाराष्ट्रामध्ये जे काय गलिच्छ राजकारण झालं सर, महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडाफोडीचं राजकारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, त्याचबरोबर जातीपातीमध्ये त्या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि महाराष्ट्र हा असं राज्य आहे, हे शिव शाहू फुले आंबेडकर अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना मानणारं राज्य आहे आणि यांच्या विचारावरती चालणारं राज्य आहे. त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी उत्तमराव जानकर साहेब एक लाखपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील आणि महाराष्ट्रामध्ये सर महाविकास आघाडी सत्ता पण येईल सर.
तर या ठिकाणी आपण निवडणूकविषयी चर्चा या कार्यक्रमामध्ये वैजनाथ ठवरे जे कुडूसचे आणि माळशिरसचे भूमिपुत्र आहेत यांच्याकडनं ज्या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या घटकांच्या प्रतिक्रिया आहेत, वेगवेगळे प्रश्न आहेत, यावरती आपण चर्चा केलेली आहे. निकाल काय असू शकतो हे आपल्याला तेवीस तारखेला कळणार असलं तरी भावना काय आहेत हे निश्चितपणे या चर्चेतून आपल्याला समोर आलेलं दिसतं. पुन्हा भेटूया वेगळ्या विषयासह पुढच्या कार्यक्रमावर. तुर्तास आपली सगळ्यांची रजा घेतो, थांबतो. धन्यवाद.